Lok Sabha निवडणुकीचं महायुतीतील जागा वाटपाचं चित्र आज अखेर स्पष्ट झालंय. राज्यात भाजपच्या वाट्याला अठ्ठेचाळीस पैकी सर्वाधिक म्हणजे अठ्ठावीस जागा आल्या असून युतीच्या इतिहासात पहिल्यांदाच भाजपच्या पदरात एवढ्या जागा पडल्यात. त्यामुळे यावेळी जागा वाटपात भाजप मात्र मालामाल झालंय. मागील निवडणुकीपर्यंत भाजपला सर्वाधिक सव्वीस जागांपर्यंतचा पल्ला गाठता आला होता. महाराष्ट्रात काही जागांवरून महायुतीच्या जागा वाटपाचा तिढा निर्माण झाला होता. काही दिवसांपूर्वी महाविकास आघाडीनं सर्व जागांची घोषणा करत आघाडी घेतली होती. पण महायुतीमध्ये प्रामुख्यानं ठाणे, नाशिक, पालघर या जागांचा तिढा सुटला नव्हता. अखेर आज ठाणे आणि नाशिक मतदारसंघातील उमेदवारांची घोषणा केली आहे. तसंच पालघरची जागा भाजपच्या पारड्यात पडल्याचं प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट केलं. त्यामुळे महायुतीचं जागा वाटपाचं चित्र आज स्पष्ट झालंय. यामध्ये भाजप अठ्ठावीस जागा लढवणार आहे, तर शिवसेनेला पंधरा, राष्ट्रवादी काँग्रेसला चार, तर राष्ट्रीय समाज पक्षाला एक जागा मिळाली आहे. जागा वाटपामध्ये भाजपनं इतर मित्रपक्षांना धोबी पछाड केलंय. दरम्यान लोकसभा निवडणुकीत भाजपला विजयाची गॅरंटी वाटत असल्यानं सर्वाधिक जागा पदरात पाडून घेतल्यात. शिवसेनेतील फुटीमुळे भाजपची बार्गेनिंग पॉवर वाढली. फुटीनंतर शिंदेंकडे तेरा खासदार आले. त्यामुळे शिवसेनेचा मागील निवडणुकीप्रमाणेच बावीस जागांवरील दावा साहजिकच मागे पडला. मागच्या निवडणुकीच्या तुलनेत शिवसेनेला कमी मिळालेल्या सात जागांपैकी राष्ट्रवादीला चार आणि रासपला एक जागा गेली आहे. तर अधिकच्या दोन जागा भाजपनं आपल्याकडे खेचण्यात यश मिळवलंय. भाजपनं सर्वाधिक जागा मिळवल्या असल्या तरी आता किती जागांवर मतदार विजयाची गॅरंटी देणार हे आता चार जूनला समजेल. Bureau report, Maharashtra news twenty four.